नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे बोलतोय. रागरंग.com या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी आज बोलणार आहे ते राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या राजीनाम्याच्या बातमीविषयी. या बातमीमुळं बराचसा गोंधळ उडालेला आहे आणि अजूनही राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे अगदी रात्री उशिरापर्यंत सुद्धा आज राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे त्याचं स्पष्टीकरण दिलं गेलेलं नाही. दुपारी अचानक जयंत पाटील यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिला असं वृत्त प्रसिद्ध झालं. अनेक वाहिन्यांवर हे वृत्त झळकलं आणि त्या पाठोपाठ राष्ट्रवादीचे म्हणजे शरद पवार यांच्या नेतृत्वाखालच्या राष्ट्रवादीचे नवे प्रदेशाध्यक्ष म्हणून शशिकांत शिंदे, सातारा जिल्ह्यातले नेते, यांची निवड झाली होणार किंवा झाली आहे अशा स्वरूपाची बातमी प्रसिद्ध झाली. ती बातमी सगळीकडे झळकली. अनेक वृत्तवाहिन्यांनी लगेच शशिकांत शिंदे यांचीसुद्धा प्रतिक्रिया घेतली. काहींनी अजितदादांना विचारलं ह्या संदर्भात, अजितदादा पवार यांना, परंतु त्यांनी त्याच्याबद्दल काही बोलले नाहीत, उलट ते चटकन निघून गेले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना या संदर्भात प्रतिक्रिया विचारली तेव्हा त्यांनी असं सांगितलं की हा त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे. ज्यांनी राजीनामा दिला असेल किंवा नव्यानं ज्यांच्यावरती जबाबदारी सोपवली गेली असेल, ज्यांच्याकडे काही नवीन कामगिरी सोपवली असेल त्या सगळ्यांच्याबद्दल शुभेच्छा आहेत. आणि त्या महायुतीमध्ये ते येणार का जयंतराव पाटीलवर ह्या प्रश्नावर फक्त ते नाही एवढाच शब्द बोलले. त्यानंतर रोहित पवार यांनी काही फारशी प्रतिक्रिया व्यक्त केली नाही असं पहिलं वृत्त आलं. आणि त्यापाठोपाठ आणखीन एक खळबळजनक वृत्त आलं, ते म्हणजे जितेंद्र आव्हाड जे आमदार आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि प्रवक्ते पण आहेत, त्यांनी जयंतराव पाटील यांचं राजीनाम्याचं वृत्त हे खोडसाळपणाचं आहे अशा स्वरूपाचं वक्तव्य केल्याची बातमी प्रसिद्ध झाली. आता त्यामुळे नेमका असा प्रश्न निर्माण झालेला आहे की जयंत पाटील यांनी राजीनामा दिला की नाही दिला याबद्दल अजून अधिकृत स्पष्टीकरण कुठेही आलेलं नाही. अर्थातच जयंत पाटील यांनी राजीनामा द्यावा म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातूनच काही दिवस दबाव येत होता, वाढत होता. विशेषतः नव्या पिढीतल्या कार्यकर्त्यांकडून त्यासाठी आग्रह धरला जात होता, अशा स्वरूपाची चर्चा होती, अशा स्वरूपाच्या बातम्याही प्रसिद्ध झाल्या त्या. साहजिकच पक्षाच्या वर्धापन दिनाच्या मेळाव्यात जयंत पाटील यांनी स्वतःच या संदर्भात सुतोवाच केलं होतं आणि पदातून आपण या पदाच्या जबाबदारीतून मुक्त होणार असल्याचंही त्यांचं वक्तव्य प्रसिद्ध झालेलं होतं. आता नव्या कार्यकर्त्यांकडे ही जबाबदारी सोपवली गेली पाहिजे असंही ते म्हणाले होते. त्यामुळं त्यांनी राजीनामा दिल्याची बातमी आली ही खरोखरच त्यामुळं त्यांनी दिलेला असावा राजीनामा याबद्दल सगळ्यांचीच खात्री पटली आणि एकदमच नवीन चर्चांना सुरुवात झाली की आता पुढं काय, म्हणजे पुढं काय म्हणजे राष्ट्रवादीचं प्रदेशाध्यक्षपद नव्यानं कुणाकडे जाणार, तर शशिकांत शिंदेंचं नाव चटकन पुढं आलं. आणि त्याचबरोबर आता जयंत पाटील पुढं काय करणार ह्याबद्दलही चर्चा, त्यानंतर अफवा अशा बऱ्याच सुरू झाल्या.
काही अफवा ह्या बातम्या म्हणून सुद्धा प्रकाशित व्हायला लागलेल्या आहेत. तर नेमकं जयंत पाटील काय करणार याबद्दलही खूप कुतूहल आहे. ह्या पुढच्या काळात म्हणजे त्यांनी राजीनामा दिल्याचे एकदा सिद्ध झाल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. अर्थात तोपर्यंत एक असं वृत्त आलेलं आहे की 15 जुलैला म्हणजे एक 2-3 दिवसातच अधिकृतपणे जयंत पाटील हे आपलं त्या पदाच्या जबाबदारीतून मुक्त होतील आणि शशिकांत शिंदे यांच्याकडे ही जबाबदारी सोपवली जाईल. पाहूया आता काय होते ते. परंतु एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जयंतराव पाटील हे पुढं काय करणार? ते महायुतीत जाणार का, म्हणजे भारतीय जनता पक्षात जाणार का, ते अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाणार का वगैरे अशा अनेक चर्चा गेले काही दिवस काही महिने सातत्यानं सुरू आहेत. त्याबद्दल खुद्द जयंत पाटील यांनी सुद्धा अनेकदा स्पष्टीकरण केलेलं आहे, अनेकदा खुलासा केला आहे, परंतु अजून ती चर्चा थांबलेली नाही. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की जयंतराव पाटील यांच्यासारखा मुरब्बी, अत्यंत मुत्सद्दी, अनुभवी, वजनदार, ज्याला संपूर्ण महाराष्ट्र चांगल्या रीतीनं माहीत आहे, अशा नेत्याला पक्षामध्ये घेऊन देवेंद्र फडणवीस, भारतीय जनता पक्षाचे नेते असलेले, हे त्यांची डोकेदुखी वाढवतील का, असा सुद्धा एक प्रश्न निर्माण होत असतो. नवीन एक स्पर्धक पक्षामध्ये निर्माण होऊ शकतो हे अगदी उघड आहे जयंतरावांच्या रूपानं. किंबहुना आज देवेंद्र फडणवीस यांना त्यांच्या पक्षामध्ये, भारतीय जनता पक्षामध्ये तसा स्पर्धक कोणी नाही. शिवसेना जी आहे एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखालची, ती महायुतीतला एक घटक पक्ष आहे. अजितदादा पवार यांचे राष्ट्रवादी काँग्रेस हा एक घटक पक्ष आहे. परंतु सध्या एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व आणि यांची महत्त्वाकांक्षा याची चर्चा जोरात सुरू आहे आणि सातत्यानं एकनाथ शिंदेंच्याकडून मुख्यमंत्री पदाबाबत जे त्यांना डावललं गेलं त्यामुळे त्यांच्यामध्ये नाराजी आहे आणि ते सातत्यानं दिल्ली, आत्ता नुकतीच ते दिल्लीवारी करून आले आणि ते दिल्लीला गेले यासाठीच गेले की परत मला मुख्यमंत्रीपद द्या वगैरे वगैरे अशा चर्चा सातत्यानं सुरू असतात. त्यामुळं पक्षाच्या बाहेरचे असलेले एकनाथ शिंदे आणि तेवढ्या तोलामोलाचे नेते असलेले अजितदादा पवार असे दोन नेते आत्ता महायुतीमध्ये असताना पुन्हा भारतीय जनता पक्षामध्ये जयंतराव पाटील यांच्यासारखा अत्यंत तोलामोलाचा, अनुभवी, मुत्सद्दी, मुरब्बी असा नेता पुन्हा पक्षामध्ये घेऊन देवेंद्र फडणवीस आपल्या बरोबरची स्पर्धा वाढवतील का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. शिवाय सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की आजपर्यंत अर्थमंत्रीपद 9 वेळा जवळजवळ ज्यांनी सांभाळलेलं आहे, ग्रामीण विकास मंत्रीपद सांभाळलेलं आहे, गृहमंत्रीपद सांभाळलेलं आहे आणि जलसंपदा मंत्रीपद सांभाळलेलं आहे, एका पक्षाचं, मोठ्या पक्षाचं प्रदेशाध्यक्षपद ज्यांनी अनेक वर्ष सांभाळलेलं आहे, त्या जयंतरावांना भारतीय जनता पक्षामध्ये नेमकी कुठली जबाबदारी देऊ शकणार आहेत देवेंद्र फडणवीस किंवा भारतीय जनता पक्षाचं वरिष्ठ पातळीवरचं नेतृत्व सुद्धा, म्हणजे मुख्यमंत्री पदाच्या तोलामोलाचा असलेले नेते म्हणून जयंत पाटील यांची ओळख आहे. त्यामुळे जयंत पाटील यांची नेमकी भारतीय जनता पक्षात त्यांनी समजा अगदी चर्चेकरता आपण धरू की त्यांनी प्रवेश केलाच तर त्यांना कुठली संधी देणार, त्यांची वर्णी कुठं लावणार, हा खरा प्रश्न आहे. आणि त्यामुळं जयंत पाटील तूर्त तरी काही काही आपला पक्ष बदलतील आणि पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात जातील असं कुणालाही वाटत नाही.
एक तर असं आहे की ते शरद पवार यांचे अतिशय निकटवर्ती म्हणून ओळखले जातात आणि त्यांना सोडून ते दुसऱ्या पक्षात जातील असं दिसत नाही, कारण आजपर्यंत जे जे असे नेते गेलेले आहेत त्याबद्दल जयंत पाटील यांनी अतिशय कठोर शब्दामध्ये टीका केलेली आहे. ज्यांनी पक्ष सोडून गेलेले आहेत, सत्तेसाठी पक्ष सोडून गेलेत, अशा स्वरूपाची अत्यंत कठोर टीका ही जयंतरावांनी केली आणि तोच मार्ग ते स्वतः चोखाळतील का ह्याबद्दलही अनेक शंका व्यक्त केल्या जात आहेत. फक्त मुद्दा असा आहे की जयंत पाटील यांनी राजीनामा दिलाय का नाही दिलाय, राष्ट्रवादी पक्षाचं प्रदेशाध्यक्षपद त्यांनी सोडलंय की नाही सोडलंय, ह्याबद्दलची स्पष्टता कदाचित उद्या अधिक होईल, म्हणजे उद्याच्या दिवसामध्ये रविवार सोमवार ह्या 2 दिवसात होईल अशी अपेक्षा आहे. तोपर्यंत तरी जयंत पाटील यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्षपद सोडण्याच्या ह्या बातमीचं गौड बंगाल हे अजूनही कायम असं वाटतं. तुम्हाला काय वाटतं नेमकं, जयंत पाटील यांनी राजीनामा दिला असेल काय? दिला असेल तर शशिकांत शिंदे यांची जी निवड झाल्याचं वृत्त प्रसिद्ध झालंय ते खरोखरच तसं शिक्कामोर्तब त्यावर होईल का? एक बातमी आली त्याप्रमाणे 15 जुलैला जयंत पाटील हे खरोखरच अधिकृतपणे पक्षाचं प्रदेशाध्यक्षपदाच्या जबाबदारीतून मोकळे होतील का? त्यानंतरच्या टप्प्यामध्ये ते कुठला निर्णय घेतील, ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच कार्यरत राहतील की आणखी काही निर्णय ते घेतील, या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आपण जरूर आम्हाला कमेंट्स करून कळवा. आणि आमचं हे रागरंग.com हे यूट्यूब वाहिनी जी आमची ती लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.